नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी शेंगदाणा चक्की. त्यासाठी मी इथे कढई घेतली. कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणा घालून घ्यायचा आहे आणि तो छान परतत खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त करपवायचा नाही. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेन. इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे भाजले गेलेत, ते आता बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा कढई ठेवून कढईमध्ये मी छोटी वाटी पाणी घालून घेतले. त्याच्यामध्ये अर्धा वाटी खिसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. तो छान ढवळत त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला गूळ छान वितळलेला आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आपण जे शेंगदाणे घेतले होते त्याच्यावरची सालं काढून छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला पाक तयार आहे. त्याच्यामध्ये जे मी मिक्सरला शेंगदाणे वाटून घेतलेत ते घालून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता ते सतत परतत राहून त्याला असं छान असं शिजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, कारण हे कढईला चिकटून करपू शकतं त्याच्यामुळे. आता एका बाजूला मी पोळपाटण्याला आणि लाटण्याला तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही. मी इथे तूप लावून घेतलंय. आता त्याच्यावरती जे आपलं सारण आहे ते काढून घ्यायचं आहे. आता ते छान असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता ते पोळपाटण्याला असं छान असं पसरून घेतलं आहे. आता ते गरम आहे तोवरच त्याच्या जितक्या तुम्हाला आकाराच्या पाहिजे असतील तेवढ्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने जर तुम्ही शेंगदाणा चिक्की बनवली तर ती खूपच खुसखुशीत होते आणि चवीला पण छान लागते. आता याला अर्धा तास छान असं थंड होऊ द्यायचं आहे. अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या तयार आहेत. आता एक वडी आपण तोडून पण बघू. इथे बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत ही वडी बनली गेले.